नमस्कार, पूजा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कुरडईचा कोंडा. भरपूर जणांना अशी ही रेसिपी माहिती नसते. कुरडई तर करतात पण गव्हातला चीक काढून घेतात आणि हा कोंडा फेकून देतात. तर हा कोंडा फेकून न देता कांदा कोंडा याची जर रेसिपी केली ना तर तुम्ही खूप वेळा करून खाशाल, म्हणजे पोट भरेल पण मन भरणार नाही अशी ही रेसिपी आहे. तर चला पूर्ण रेसिपी बघू, स्किप न करता बघा आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर आता मी इथे घेतलेली आहे कढाई. कढाईमध्ये मी दीड वरगाळा इतकं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल मस्त कडकडीत तापवून द्यायचं आहे. तेल तापलं की आपल्याला त्याच्यात मोठा आकाराचा एक कांदा आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता आणि कांदा व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला घालायचाच आहे, त्यामुळेच आपल्या कोंड्याला मस्त चव येते. कांदा परतेपर्यंत आपल्याला मसाला काढून घ्यायचा आहे. तर मसाल्यामध्ये लसूण, लाल मिरची व शेंगदाण्यांचा कूट करून घेतलेला आहे. आणि आता आपला कोंडा तुम्ही बघू शकता किती चिवट आहे, हे तर तुम्ही बघितलंच आहे. आता तो कोंडा आपल्याला एका प्लेटमध्ये असा मोकळा करून घ्यायचा आहे. गव्हाच्या कोंड्याची जेव्हा आपल्याला भाजी करायची असेल ना तर तेव्हा आपल्याला हा कोंडा फक्त दोनच पाण्याने धुवून घ्यायचा आहे. म्हणजे यात थोडाफार चीक राहिला पाहिजे तरच आपली कोंड्याला मस्त चव येते. तर आता कांद्यामध्ये मी मीठ टाकलं आहे चवीप्रमाणे, म्हणजे आपला कांदा पटकन परतला जातो आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपला दोन मिनिटात कांदा मस्त परतला आहे. आता आपण वाटलेला मसाला, शेंगदाणा कूट आणि लसूण मिरची व्यवस्थित आपल्याला कांद्यामध्ये परतवून घ्यायची आहे. मस्त आपल्याला लालसर अशी खरपूस भाजून द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कोंडा टाकून घ्यायचा आहे. तर आपण इथे कुठल्याही प्रकारच्या मसाल्यांचा किंवा मोहरी जिरे का कसाचाच वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर वापर करायचा असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मी इथे एकदम कमी साहित्यात आणि इतका चवदार असा कोंडा केलेला आहे. तर आता आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे मसाल्यांमध्ये. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला खालीवर असा कोंडा करत राहायचा आहे, जेणेकरून सगळीकडे आपला हा मसाला जाईल.
आता तुम्ही बघितलंच आहे किती आपण कोंडा परतावून घेतलेला आहे आणि किती वेळेस असा हळूहळू मोकळा केलेला आहे. तर आता आपल्याला वरून झाकण ठेवून द्यायचं आहे साधारण दोन मिनिटसाठी. आणि दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पुन्हा आपला कोंडा आपल्याला हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून खाली डागायला नको, म्हणजे डाग लागला ना तर वास लागू शकतो आपल्या कोंड्याच्या रेसिपीला. तर हा आपल्याला असा अधूनमधून हलवत राहायचा आहे. आणि यात आता शिजण्यासाठी एक अर्धा कप पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला जास्त टाकायचं नाही, अर्धा कपच इतकं मी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे कोंड्याची कणी चांगली मस्तपैकी शिजली जाते आणि मऊसूत असा आपला कोंडा होतो. आता पुन्हा आपल्याला हलवून घ्यायचा आहे आणि पुन्हा दोन मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता कणी आपल्याला दाबून बघायची आहे आपला कोंडा शिजला आहे की नाही. तर तुम्ही बघू शकता एकदम असा चिकन आपला कोंडा शिजला आहे. तर तयार आहे आपला कुरडईचा कोंडा. तर चला आता एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. आणि सुगंध इतका जबरदस्त येत आहे ना, खरंच खूप छान सुगंध येत आहे. तर तुम्ही पण कुरडया करताना जेव्हा हा कोंडा निघतो ना तेव्हा फेकून न देता असा कोंड्याची रेसिपी तुम्ही नक्की बनवा किंवा मग कोंड्याच्या पापड्या पण करू शकता. खूप पौष्टिक आहे आणि खायला पण खूप चवदार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला तर नक्की लाईक करा, कारण लाईक करायला काय पैसे लागत नाही. लाईक तर आपण सहजासहजी करतच असतो, तर लाईक नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन रेसिपी आपण आपल्या चॅनलवर
अपलोड करीत असतो. तर सगळ्यात आधी तुम्हाला त्याची नोटिफिकेशन भेटून जाईल. तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे दुसऱ्यांना पण मदत होईल. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much.